सर्वांना नमस्कार मी मतदान केलेला आहे सर्व नागरिकांनी आपल्या मतदानाला जावं भयमुक्त वातावरणामध्ये मतदान प्रक्रिया सर्व पार पडेल याकरता पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जे तीन पोलीस स्टेशन येतात त्या तीन पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वीस तारखेला जे मतदान होणार आहे त्या ती <coughs> मतदान प्रक्रिया सुरळीत व्हावी हो याकरता माझ्यासह सोळा अधिकारी तीनशे शहाऐंशी कर्मचारी आणि दोनशे एक्क्याऐंशी होमगार्ड्स यांची मतदारसंघावर नियुक्ती करण्यात आलेली आहे एस आर पी आणि सी आर पी एफ यांची जवळ मिळून जवळपास वीस आणि त्या चोवीस चोवीस हाफ सेक्शन्स आपण त्या ठिकाणी लाव लावलेले आहेत कुठल्याही ठिकाणी कायदा आणि प्रश्न निर्माण होणार नाही याची पोलीस विभागा दक्षता घेण्यात आलेली आहे सायंकाळी सहा या वेळेमध्ये त्यामध्ये पूर्णपणे जी प्रशासनाच्या वतीने तयारी आहे ती अत्यंत चोख पद्धतीने झालेली आहे आपल्याकडे तीनशे पंचावन्न मतदान केंद्र आहेत तीनशे पंचावन्न मतदान केंद्रांवरती जाण्यासाठी ज्या आपल्या पोलिंग पार्टीज आहेत त्या उद्या सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत सर्व मतदान केंद्रांवरती पोहोचणार आहे त्यांच्यासाठी एकशे तेरा प्रकारचे रूट्स आहेत त्यामध्ये अडोतीस बस एकोणचाळीस बसेस आहे आणि चौऱ्याहत्तर क्रुचर या सगळ्या वाहनांच्या माध्यमाद्वारे सर्व मतदान पदक हे आपापल्या मतदान केंद्रावरती पोहोचणार आहे आपले जे मतदान केंद्र आहे जवळपास तीनशे पंचावन्न मतदान केंद्र दोनशे सतरा लोकेशन्सला आहे त्यापैकी एकशे शहा शहाण्णव लोकेशन्सला आपण सी सी टी व्हीची व्यवस्था केलेली आहे त्याचं लाईव्ह वेबकास्टिंग ब्रॉडकास्टिंग हे आर ओ ऑफिस ओ ऑफिस आणि आयोग इथपर्यंत होणार आहे आणि एकवीस ठिकाणी आपण मायक्रो ऑब्झर्व्हरची नेमणूक केलेली आहे त्यामुळे सर्व शंभर टक्के जे मतदान केंद्र केंद्र आहे ते, ते आपल्या पूर्णपणे निगराणीखाली असणार आहे आपले जे पोस्टल बॅलेट आहे साधारणतः पाच हजार पन्नासच्या जवळपास आपले पोस्टल बॅलेट होते इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि इतर जवळपास तीन हजारच्या जवळपास तर हे सर्व पोस्टल बॅलेटचं मतदान त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडून आपल्यापर्यंत पुन्हा एकदा ओल्ड झालेले पोस्टल बॅलेट्स आपल्यापर्यंत उपलब्ध होत आहे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजेपर्यंत जे बॅलेट पेपर आपल्याकडे उपलब्ध होतील ते सर्व मतमोजणीसाठी कन्सिडर केले जाणार आहे आपण पंधरा ऑक्टोबरपासून तर आतापर्यंत जो आचारसंहितेचा कालावधी होता तर या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये सर्वसाधारणपणे आपल्याकडे जे आचारसंहिते भंगा संदर्भात तक्रारी येत होत्या तर त्या अनुषंगाने सत्तेचाळीस तक्रारी ह्या सी विजिल ॲप्लिकेशनवरच्या होत्या तर शंभर मिनिटाच्या आत आपल्याला ते सर्व तक्रारी निकाली काढायच्या होत्या त्या सर्व तक्रारी ह्या आपण सत्तेचाळीस सत्तेचाळीस निकाली काढलेल्या आहेत साधारणतः चार तक्रारी लेखी स्वरूपात ले तर त्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात असल्यामुळे संबंधित जे विवाद आहे डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडे आपण त्या फॉरवर्ड केलेल्या आहे आणि त्यांच्या लवकर घेणार आहोत त्या व्यतिरिक्त हेलिपॅड संदर्भात आपल्याकडे चार हेलिपॅड आतापर्यंत आपल्या या ठिकाणी त्यांचं हे झालेलं ले होतं लँडिंग झालेलं होतं तर त्यांची देखील आपण जी आयोगाच्या निर्देशानुसार चौकशी आहे तपासणी आहे ती आपण केलेली आहे साधारणतः एफ आय आरच्या बाबतीत सर्विस वोटर जो एक व्यक्ती होता त्याने आपलं मतदान नोंदवल्यानंतर व्हॉट्सअपवरती ते स्प्रेड केलेलं होतं तर त्याच्यावरती सर्वप्रथम आपण गुन्हा दाखल केलेला होता त्यानंतर जे पोलिंग पार्टीजमधले काही चार कर्मचारी होते वारंवार नोटीस देऊन देखील ते उपस्थित झालेले होते त्यांच्यावरती आपण फर दाखल केला होता एक मायत्रा ऑब्झर्व्हर आहे ते देखील आपल्या इ इलेक्शनच्या अनुषंगाने ड्युटीमध्ये वारंवार उपस्थित झाले नाहीत त्यामुळे त्यांना त्यांच्यावरती देखील एक गुन्हा दाखल केलेला आहे महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे एक उमेदवार आपल्याकडे आहेत त्यांच्या एका वाहनावरती आपण एक एफ आय आर दाखल केलेला आहे साधारणतः एक महिनाभराच्या कालावधीमध्ये आपण आठ ठिक आठ वेळेस आपण सीजर केलेले आहेत आणि त्याची जी रक्कम आहे तीस लाख पासष्ट हजार नऊशे चाळीस या आपण सीजर केलेले आहेत तर एकंदरीत जर विचार केला तर मतदानाच्या अनुषंगाने वीस तारखेची पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि त्यानंतर आपली ती तारखेची मतमोजणी आहे ही देखील पूर्णपणे आपली तयारी झालेली आहे दरम्यानच्या काळामध्ये वीस एकोणावीस वीस आणि तेवीस तारखेच्या दरम्यान जो आपला रोडचा परिसर आहे त्या ठिकाणच्या वाहतुकीमध्ये बदल करण्यासंदर्भात आपण नोटिफिकेशन काढलेलं आहे सर्व वडगाव पाचोरा मतदारसंघातील सर्व काही जे मतदार आहेत त्यांना प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आपण मतदानासाठी बाहेर पडा आपल्या मतदानाचा अधिकार बजवा आपल्या भविष्यासाठी आणि वडका पासरा मतदारसंघाच्या विकासासाठी आपण मत नक्की नोंदवा जय